जीजाजी, चिकन खान का विचारत आहे.
हे आहेत धनवान कंगाले म्हटलं. नावासारखाच धनवान आणि आडनावासारखाच कंगाल. एक नवरा, एक जिजा आणि एका पेट्रोल पंपचा एकमेव मालक कसा राहिले पाहिजे? घरी बायको जगू नाही देत आणि साला कुठंच भगू नाही देत म्हटलं दादा म्हटलं. तरी बी धनवानची एक खासियत आहे. पुरी दुनिया जरी धनवानसोबत एक होऊन भांडण, तरी बी धनवान आपलं मत ठामपणीच मांडन. कसं पहा ना, असं.
अरे का तुम्ही कोणत्या बी दिवशी चिकन खायला लावता यार? अरे सोमवारचा दिवस आहे ना आज. सोमवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी चिकन नाही खाणं पडत, हे या घरच्या लोकांना मालूम नाही आहे का? याले का नव्यानं सांगा लागन का आता? हा, मला तर काही बी चालते, वरण भात चटणी भाकर बेसन खाणारे मी माणूस आहे. हा, आणि हे शनिवार सोमवार दिवशी शनिवार दिवशी चिकन खाऊ खाऊ ते पोट्ट लागलं तिथं पलंगावर पडलं आहे. हे कोणती गोष्ट आहे यार? हा, आणि मी का नवीन जेव्हा याव का या घरच्या? एवढा मानपान तुम्ही करून राहिले, नवा नवा जेव्हा याव का मी? हा, काय चिकन बिकन नाही आणायचे अजिबात बिलकुल बे. मटन घेऊन या, मटन घेऊन ये, या मटन घेऊन ये. लवकर ये.
एक काम करा, हे ना कचऱ्याच्या डब्यात टाकून द्या तुम्ही.
का होय, काय झालं, काय ओरडून राहिली?
ते वॉशिंग मशीन का पुढच्या जन्मात सुधरवणार आहे का? मी माया चार साड्या, चार ड्रेस आणि दोन चादर टाकली या धुवाले, तर तुमचे लटकवलेले कपडे टाकायचे आहे का भिजू?
टाकणे यार, तुला का टाकायचं आहे यार?
विचारून नाही राहिली, सांगून राहिली आहे. एका दिवशी होईन का तुमच्या धुणं?
हे आहे लाजरी कंगाले म्हटलं. लाजरी कंगाले म्हणजे धनवान कंगालेची एकमेव धरमपत्नी. लाजरीच्या नावात अन स्वभावात फक्त एवढाच फरक आहे, जेवढा क बर्फात अन पाण्यात राहते.
दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके. काऊन रे, हाकलला का तुला घराच्या बाहेर?
अरे जिजाजी, लाईन गेली आहे म्हणून बाहेर आहो. या, नमस्कार, या या.
कसं चालवणं पडतं हे? काय चार्जिंग करायला लागते का डिझेल गिझेल टाकायला लागते याच्यात? पेट्रोलवर चालते.
का गेम घेता यार गरीबाचा.
<laughs> बरं मी काय म्हणतो, संडासापर्यंत जातं का सगळं पलंगावरच आहे? <laughs> घे नारळ पाणी आपलं ते. का नाराज होतं घे.
हे मला चढवाले आणलं का प्याच आहे? जो तो येते नारळ पाणी आणते. अरे काय यार जिजाजी, नुसतं नारळ पाणीच पित राहू का मी?
हा आहे कृष्णा पाटील म्हटलं उर्फ टायसन. एक नंबर गोटीबाज, एक नंबर टोपीबाज अन धनवान कंगालेचा एकमेव सग्गा साला. साला आधा घरवाला अन जिजाच्या शापामुळे याचा पाय फ्रॅक्चर झाला.
का प्यायचं आहे तुले?
कमसे कम मला वाटलं तुम्ही तरी एखादी क्वार्टर आणाल.
मग लंगडा झाला, पाय तुटला तरी ते बेवडेपणा जात नाही ना.
अरे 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 जिजाजी, याची याची का गरज होती?
थांब थांब, त्या बहिणीला फोन. नाही नाही थांब, नाही नाही थांब, त्या बहिणीला फोन कर. नाही नाही थांब.
पण आता तुम्ही हे आणलंच आहे तर मी पिऊन घेतो आणि संध्याकाळी तुम्हाला बी क्वार्टर पाजतो.
हा, असं काहीतरी बोलत जा.
हा आहे गोपाल कुमार म्हटलं उर्फ गोपी, लाजरी आणि टायसनचा सग्गा मामभाऊ. गोपी याच्यासाठी प्रत्येकच काम आहे एकदम सोपी. कसं? अरे अल्लागच लेवल कॉन्फिडन्स आहे ना म्हटलं राजे हो.
घर का सारा काम मुझे ही करना पड़ता है, सफाई भी, शॉपिंग भी. बाबू, एक कच्ची बाबूलचा खर्रा दे मला आणि एक मटन मसाला दे. लवकर देना बे, टाइमपास नको करू. मटन आणायला बी जायचं आहे बोले.